पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खंबीर नेतृत्व, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विकासात्मक धोरण आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत नवीन पनवेलमधील प्रसिद्ध चिंतामणी मित्रमंडळाचे अध्यक्ष मयूर शेळके आणि उपाध्यक्ष अश्विनी डिचोलकर यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह भाजपचा झेंडा हाती घेतला आहे. या सर्व प्रवेशकर्त्यांचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी पक्षात स्वागत करत चिंतामणी मित्रमंडळाच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी केलेल्या पक्षप्रवेशामुळे नवीन पनवेल परिसरात भाजपची संघटनात्मक ताकद अधिक वाढली आहे. सामाजिक कार्याचा अनुभव असलेल्या अशा तरुणांची पक्षाला गरज आहे, असे मत व्यक्त केले. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून पनवेल परिसरात झालेल्या पायाभूत सुविधांच्या विकासामुळे अनेक सामाजिक कार्यकर्ते भाजपच्या विचारधारेकडे आकर्षित होत आहेत. याच पार्श्वभूमीवर मयूर शेळके आणि अश्विन डिचोलकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, महाराष्ट्र वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर, माजी नगरसेवक समीर ठाकूर, पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, उपाध्यक्ष प्रीतम म्हात्रे, सरचिटणीस रुपेश नागवेकर, ज्येष्ठ नेते अशोक शेळके यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी प्रवेशकर्त्यांचे पक्षाची शाल देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नवनियुक्त कार्यकर्त्यांना भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आणि पक्षाची ध्येय धोरणे तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले. आगामी पनवेल महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारणाच्या दृष्टीने हा पक्षप्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. चिंतामणी मित्रमंडळाचा मोठा जनसंपर्क आणि तरुण कार्यकर्त्यांचे जाळे भाजपसाठी जमेची बाजू ठरणार आहे.